आपण ज्यावेळेस धरणाच्या दरवाज्यात इकडे येण्यासाठी दोन्ही बाजूनी म्हणजे दगडाच्या भिंती आहेत किंवा दगडाच्या असं उंच कडा आहे दोन्ही बाजूने, ह्या सगळ्या दगडी निखळू शकतात. इथं जाळी लावणं गरजेचं आहे. हे स्थानिक काही युवक आहेत या ठिकाणी धरण पाहायला आलेत. घटना काय सांगून घडत नाही. जरा युवकांना काय वाटतंय आपण जरा जाणून घेऊया. मित्र, तुमचं गाव कुठलं?
ही चिल्लेवाडी.
काय धरणावर आले, काय पाहायला आले?
असं
असंच फिरायला, पाणी किती कमी झाले पाहायला.
किती धरणात पाणी?
थोडंच एक आता बंद करायला पाहिजे पाणी.
बंद केलं पाहिजे.
बरंच खाली गेले,
हां.
आता मला सांग, हे आपण इकडे मागे पाहतो, हे सगळ्या दगडी निखळायला लागलेले आहेत, याही बाजूने दगडी निखळायला लागलेले आहेत.
जास्त खाली गेले. हो.
काय केलं पाहिजे, काय सांगशील?
जाळी लावली पाहिजे. म्हणजे कसे पर्यटक येतात ना पाण्यासाठी, त्यांच्या अंगावर पडले बिडले नाही पाहिजे दगडी. कधी ओमकार दारडे.
तुझं नाव काय? व तुझं काय नाव?
प्रफुल भोईर.
व तुझं काय नाव?
निरंजन गायकर.
दराडे नावाचा एक कामगार कारखान्यावर कामाला होता ना, माहिती आहे का?
हा, शिवाजी दराडे.
हो, आहे का कामाला? नाही आता
आता ते आजारी आहेत जरा.
आजारी आहेत का?
हा.
बरं, तू शाळेला कितीला आहे?
बारावीला.
बारावीला आहे.
हा, झाले बारावीचे पेपर.
झाले.
हा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अं, शरद दादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
अतुल बेनके.
अतुल दादा बेनके खासदार आहेत. आणि आमदार कोण आहेत?
शरद दादा सोनवणे.
आणि खासदार
अतुल दादा बेनके.
आपण पाहतोय बारावीचा युवक आहे. आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे त्यांनी बरोबर सांगितलं. आपल्या विभागाचे खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे. अतुल बेनके माजी आमदार होते, निवडणुकीमध्ये ते पराभूत झाले. आता मला एक सांग, कामाचा माणूस कोण, खासदार कोल्हे की शरददादा सोनवणे?
शरद दादा सोनवणे. शरद दादा सोनवणे त्यांनी आमच्या इकडे जरा बरंच कामं केली, रस्ते बिस्ते सुधारले जरा.
बरीच कामं केली.
हा.
आता मला सांग, चल, माजी आमदार अतुल बेनके, शरददादा सोनवणे म्हणजे विद्यमान आमदार आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, या चौघांपैकी एक नंबर शरददादा हे मान्य.
हा हा.
दोन नंबर कोण?
नाही सांगते ना.
तीन नंबर कोण?
अतुल दादा.
तीन नंबर अतुल दादा, दोन नंबर अतुल दादा, तीन नंबर आशाताई की सत्यशील शेरकर?
नाही नाही, दोन
शेरकर. आणि चार नंबर मग आता आशाताई. खासदार कोल्हेंकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मी काय सांगू?
काय खासदार कोल्हेंनी आपल्या विभागासाठी कुठले प्रश्न मार्गी लावले पाहिजेत, काय केलं पाहिजे, तुम्हाला कधी भेटायला आलं पाहिजे का? काहीतरी सांगाल ना, शेवटी आपण त्यांना मतदान केलंय.
आले पाहिजे ना इकडं असं.
काय म्हणले?
इकडं आले पाहिजे ना असं एखाद्या दिवशी.
एखाद्या दिवशी आलं पाहिजे. खासदार कोल्हे साहेब, तुमचं वक्तृत्व चांगलं आहे, कर्तृत्व पण चांगलं आहे, पण थोडंसं ह्या भागामध्ये आलं पाहिजे, लोकांच्या व्यथा काय आहेत ते जाणून घेतलं पाहिजे. असो, तुमच्या सवडीमध्ये कधीतरी या, इकडच्या भागातल्या अडीअडचणी समजून घ्या. तुमचं संभाषण, वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व निश्चित चांगलं आहे, परंतु लोकांशी संपर्क कमी होतोय, त्यामुळे लोक खाजगीमध्ये वेगवेगळी कुजबूज करताय.
आपण याची दखल घ्याल अशीच अपेक्षा. आपण इकडे येत नसल्यामुळे ह्या युवकांनी सांगितलं आमदार शरद सोनवणे आणि खासदार अतुल बेनके. बघा पुढे काय ते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chelewadi, Pachghar.